कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अजय चौधरी जसे विरोधी पक्षाच्या खुर्चीवर बसले तसे दादा ते एकनाथ शिंदे साहेबांच्या जागेवर बसले. त्याच्यामुळे हा काही फरक आला काय सभागृहात, त्याची माहिती आम्हाला द्यावी.
कालच शिंदे साहेबांनी सांगितलं आम्ही अदलाबदल करत असतो म्हणून.
त्याच्या अनुषंगाने सभागृहाला आपल्याकडनं अशी माहिती हवी आहे की आपण विरोधी पक्ष नेत्यांची नियुक्ती केलेली आहे का या सभागृहामध्ये? कारण विरोधी पक्ष नेत्यांच्या आसनावरती सन्मान्य अजय चौधरी साहेब बसलेले आहेत. आम्हाला त्यांचं अभिनंदन करावं लागेल जर आपण त्यांना तिथं नेमणूक केली असेल तर. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय,
ते विरोधी पक्ष नेत्यांच्या खुर्चीवर बसलेत अध्यक्ष महाराज, अजय चौधरी जसे विरोधी पक्षाच्या खुर्चीवर बसले तसे दादा ते एकनाथ शिंदे साहेबांच्या जागेवर बसले.
प्रश्न.
त्याच्यामुळे हा काही फरक आला काय सभागृहात, त्याची माहिती आम्हाला द्यावी.
कालच शिंदे साहेबांनी सांगितलं आम्ही अदलाबदल करत असतो म्हणून.
ओ, त्याच्याबद्दल निर्णय मी घेईन, मला विचारा. चला.
अध्यक्ष महोदय.